गेले सहा दिवस कोलकाता महिला डॉक्टर हत्येच्या प्रकरणामुळं सगळा देश हादरलाय. कोलकाताच्या आरजी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये एकतीस वर्षीय महिला डॉक्टरची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. एका सरकारी हॉस्पिटलमध्ये इतका भयंकर गुन्हा घडल्यामुळं डॉक्टर्स, विद्यार्थी आणि विरोधी पक्षांनी ममता बॅनर्जी सरकारविरोधात तीव्र आंदोलन छेडलं. पश्चिम बंगालसोबतच दिल्लीतल्या निवासी डॉक्टरांनीही आंदोलन करत बंद पुकारला. या प्रकरणी सीबीआय चौकशीची मागणी होत असतानाच मंगळवारी या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्याचे आदेश उच्च न्यायालयाकडून देण्यात आलेत. या प्रकरणी आरोपी संजय रॉयला अटक करण्यात आली असून त्याची चौकशी केली जाते. आरोपी संजय हा पोलिसांचा सिव्हिक व्हॉलेंटिअर असून त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल अनेक धक्कादायक खुलासे आता समोर येत आहेत. तसंच पीडितेच्या हत्येनंतर तिच्या घरच्यांना हॉस्पिटल प्रशासनाकडून चुकीची माहिती देण्यात आल्याचंही तिच्या घरच्यांकडून सांगण्यात येत आहे. आरजी करच्या प्राध्यापकांवरही गंभीर आरोप केले जात आहेत. तसंच हा सामूहिक अत्याचाराचा प्रकार असून प्रशासन पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत असल्याचे आरोपही केले जात आहेत. त्यामुळं कोलकाता महिला डॉक्टर हत्येचं प्रकरण चांगलंच तापल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणात आतापर्यंत काय काय झालं, आरोपी संजय रॉयचा इतिहास काय, यामध्ये सामूहिक अत्याचाराचे आरोप का होत आहेत, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी या प्रकरणाचा घटनाक्रम थोडक्यात बघूयात. एकतीस वर्षीय महिला डॉक्टर आरजी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या चेस्ट मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये पीजीच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. गुरुवारी आठ ऑगस्टच्या रात्री ती हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये नाईट शिफ्ट करत होती. रात्री दोन वाजता तिनं काही ज्युनियर डॉक्टरसोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी ती चेस्ट मेडिसिन बिल्डिंगच्या तिसऱ्या माळ्यावर असलेल्या सेमिनार हॉलमध्ये गेली. पण नऊ ऑगस्टच्या सकाळी ती सेमिनार हॉलमध्ये विचित्र अवस्थेत सापडली. तिच्या अंगावर कपडे नव्हते, ठिकठिकाणी झालेल्या जखमांतून रक्त वाहत होतं. तिच्यावर तातडीनं उपचार करण्यात आले, पण त्यात तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी तिचा मृतदेह पोस्टमॉर्टमला पाठवल्यानंतर रात्री तीन ते सहाच्या दरम्यान तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं. या प्रकरणानंतर कोलकातासह इतरही राज्यात निवासी डॉक्टर संघटना फोर्डा, I M A, एम्सच्या डॉक्टरांनी आंदोलन पुकारलं. विरोधी पक्षांनीही ममता सरकारला धारेवर धरत या प्रकरणाच्या सीबीआय चौकशीची मागणी केली. दरम्यान पोलिसांनी दहा ऑगस्टला एका ब्लूटूथ इयरफोनवरून या प्रकरणात संजय रॉय या आरोपीला अटक केली. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनीही आरोपीला कठोर शिक्षा देण्यासाठी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले. पण हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याच्या याचिकेवर मंगळवारी कोलकाता उच्च न्यायालयानं सुनावणी देत हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याचे आदेश दिले. त्यानुसार बुधवारी सीबीआयनं आरोपी संजयचा ताबा घेतला असून आता सीबीआयकडून या प्रकरणाची चौकशी केली जाते. पण या प्रकरणात पीडितेच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटल प्रशासनावर गंभीर आरोप करण्यात आलेत. ही घटना घडल्यानंतर पीडितेच्या वडिलांना हॉस्पिटल प्रशासनाकडून कॉल करण्यात आला, तेव्हा तुमच्या मुलीनं स्वतःला संपवल्याचं त्यांना सांगण्यात आलं.
तसंच हॉस्पिटलमध्ये पीडितेचा मृतदेह बघण्याची मागणी करण्यात आल्यानंतर तिच्या घरच्यांना हॉस्पिटलबाहेर तीन तास थांबवण्यात आल्याचे आरोपही होत आहेत. तब्बल तीन तासांनी फक्त तिच्या वडिलांनाच तिला बघण्यासाठी आत सोडण्यात आलं. तिची अवस्था बघितल्यानंतर तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा संशय तिच्या वडिलांनी व्यक्त केला होता. तसंच प्रशासनाकडून खोटी माहिती देण्यात आल्याचे आरोपही त्यांच्याकडून करण्यात आले. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये डॉक्टर महिलेचा चेहरा आणि हातांवर गंभीर जखमा आणि ओरखडे असल्याच्या खुणा आहेत. तसंच पोट, डावा पाय, उजवा हात आणि ओठांवर गंभीर जखमा असल्याचंही दिसून आलंय. आरोपीनं तिच्या चेहऱ्यावर इतक्या जोरात हल्ला केला की ज्यामुळं पीडितेच्या चष्म्याची काच तुटून ती डोळ्यात घुसल्याचं आणि तिचं डोकं जमिनीवर किंवा भिंतीवर आपटल्याचंही पोस्टमॉर्टममध्ये सांगण्यात आलंय. तिच्या मानेचं हाड मोडल्यामुळं गळा दाबून तिची हत्या झाली असावी असंही पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून स्पष्ट झालंय. पण पीडितेचे नातेवाईक आणि मित्रपरिवाराकडून हा सामूहिक अत्याचाराचा प्रकार असल्याचे आरोप करण्यात येत आहेत. तिच्या अंगावर ठिकठिकाणी असलेल्या जखमा आणि तिच्या कंबर आणि ओटीपोटाच्या स्थितीवरून हे फक्त एका व्यक्तीचं काम नसून हा सामूहिक अत्याचाराचा प्रकार असल्याचा संशय तिच्या घरच्यांकडून आणि आंदोलनकर्त्या डॉक्टरांकडून व्यक्त करण्यात येतोय. मंगळवारी या प्रकरणी पोलिसांनी आठ ऑगस्टच्या रात्री ड्युटीवर असलेल्या चार ज्युनियर डॉक्टर्सचीही चौकशी केली. त्यांचे जबाब आता सीबीआयकडे सोपवण्यात आले असून सीबीआयकडूनही त्यांची चौकशी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे या प्रकरणात अटकेत असलेला मुख्य आरोपी संजय रॉय याच्याबद्दलही धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. संजय रॉय हा दोन हजार एकोणीस मध्ये कोलकाता पोलिसांच्या आपत्कालीन विभागात सिव्हिक व्हॉलेंटियर म्हणून रुजू झाला होता. त्यानंतर पोलीस वेलफेअर सेल आणि आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या पोलीस आउटपोस्टमध्ये त्याची बदली करण्यात आली. यामुळे त्याला सरकारी हॉस्पिटलच्या काही विभागात थेट प्रवेश मिळत होता. आता हॉस्पिटल संबंधित कामांसाठी पोलिसांना मदत करण्यासाठी म्हणून या व्हॉलेंटियर्सची नियुक्ती केली जाते, पण त्यांना पोलिसांचे कोणतेही अधिकार मिळत नाहीत. पण आरोपी संजयनं पोलीस आणि हॉस्पिटल प्रशासनाशी जवळीक वाढवल्यामुळं तो अनेक गैरप्रकार करत असल्याचे आरोप होत आहेत. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार पेशंट्सना ॲडमिट करण्यासाठी त्यांच्याकडून पैसे उकळण्याचे रॅकेटही तो चालवायचा. तसंच कोलकाता पोलिसांमध्ये नोकरी लावण्यासाठी त्यानं काही जणांकडून पैसे उकळल्याची माहिती समोर येते. संजय पाच ते आठ ऑगस्ट दरम्यान वेलफेअर बोर्डाच्या मीटिंगसाठी खरगपूर इथं गेला होता. आठ ऑगस्टच्या सकाळी कोलकातामध्ये परतल्यानंतर आरजीकर हॉस्पिटलमध्ये त्यानं एका पेशंटला ॲडमिट केलं. त्यानंतर तो निघून गेला. रात्री अकराच्या दरम्यान तो पुन्हा हॉस्पिटलमध्ये आला. सकाळी ॲडमिट केलेल्या पेशंटच्या नातेवाईकांना पेशंटचा एक्सरे काढण्यासाठी त्यानं मदत केली आणि तो पुन्हा हॉस्पिटलमधून निघून गेला. मध्यरात्री एकच्या दरम्यान एका ऑपरेशनच्या पेशंटसाठी तो पुन्हा हॉस्पिटलमध्ये आला. त्यानंतर पेशंटच्या नातेवाईकांसोबत हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला तो दारू प्यायला.
पेशंटला घरी घेऊन जाण्यासाठी त्यानं टॅक्सी करून दिली आणि रात्री तीन ते चारच्या दरम्यान तो तिसऱ्या माळ्यावर असलेल्या सेमिनार हॉलमध्ये शिरल्याचं दिसून आलं. इथेच महिला डॉक्टर आराम करत होती आणि त्यानंतर तिची हत्या झाल्यामुळं मुख्य आरोपी म्हणून संजयला अटक करण्यात आली. त्यानंही आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी संजयच्या फोनमध्ये काही अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडल्यामुळं त्याची विकृतीही आता समोर आली आहे. संजयची एकूण चार लग्न झाली असून तो आपल्या पत्नींचा छळ करत असल्याचं, त्यांना त्रास देत असल्याचं आता समोर येत आहे. त्याच्या याच त्रासाला कंटाळून त्याच्या पहिल्या तिन्ही पत्नी त्याला सोडून गेल्याचं सांगण्यात येत आहे. त्यापैकी एका पत्नीनं त्याच्या विरोधात पोलिसात तक्रारही दिल्याची माहिती त्याच्या सासूकडून देण्यात आली आहे. काही बातम्यांनुसार त्याच्या चौथ्या पत्नीचा गेल्या वर्षी कॅन्सरमुळं तर काही बातम्यांनुसार संजयच्या छळामुळं मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळं एकंदरीतच संजयचा इतिहास हा खूपच विकृत असल्याचं दिसून येत आहे. त्याच्या आईनं मात्र आपल्या मुलावरचे आरोप फेटाळून लावले असून तो निर्दोष असल्याचं म्हटलंय. तसंच पोलिसांच्या दबावामुळं त्यानं आपला गुन्हा कबूल केल्याचं त्याच्या आईचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलचे डीन संदीप घोष यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. पीडित मुलगी माझ्या मुलीसारखी असून तिच्या हत्येसाठी मला बदनाम केलं जात असल्यामुळं मी आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हटलं. पण आता घोष यांच्यावरच अनेक गंभीर आरोप केले जात आहेत. त्यांच्या राजीनाम्यानंतर पुढच्या चारच तासात त्यांची लगेच कोलकाता नॅशनल मेडिकल कॉलेजमध्ये नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे ममता सरकारच्या या अजब कारभारावर जोरदार टीका करण्यात येते. संदीप घोष यांच्यावर याआधीही भ्रष्टाचाराचे अनेक आरोप करण्यात आले आहेत. फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये ऑर्थोपेडिक सर्जन संदीप घोष यांची आरजी कर हॉस्पिटलचे डीन म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर पुढच्याच महिन्यात विद्यार्थी आणि हॉस्टेलसाठी दोन स्वतंत्र काउन्सिल स्थापन करण्याच्या त्यांच्या निर्णयाविरोधात साडेतीनशे विद्यार्थ्यांनी त्यांच्या ऑफिसबाहेर उपोषण केलं होतं. त्यानंतर जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये मृतांच्या नातेवाईकांच्या परवानगीशिवाय डिसेक्शन प्रॅक्टिकलसाठी मृताचा शव घेण्याबाबत त्यांना चौकशीला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर एकतीस मे दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या बदलीचे आदेश काढण्यात आले, पण चोवीस तासात त्यांची ही बदली रद्द झाली. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्येही त्यांच्या बदलीचा आदेश ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये रद्द करण्यात आला. आताही त्यांच्या राजीनाम्यानंतर त्यांची लगेच दुसरीकडे नियुक्ती करण्यात आल्यामुळं संदीप घोष यांच्यावर पश्चिम बंगाल सरकार इतकं मेहरबान काय याची चौकशी करण्याची मागणी होते. आता डॉक्टर आणि विद्यार्थ्यांकडून हे प्रकरण दाबण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचेही आरोप होत आहेत. या घटनेनंतर क्राईम स्पॉट म्हणून सेमिनार हॉल सील करणं गरजेचं होतं, पण पोलिसांकडून तसं करण्यात आलं नाही. तसंच या घटनेनंतर सेमिनार हॉलपासून वीस ते पंचवीस फूट अंतरावर असणारी एक रूम आणि लेडीज वॉशरूम पाडण्याचंही काम हॉस्पिटल प्रशासनाकडून सुरू करण्यात आलंय. विद्यार्थ्यांच्या मागणीवरून त्यांच्या आरामासाठी जागा बांधायला हे पाडकाम करण्यात आल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. पण पीडितेचा मृतदेह सापडल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सेमिनार हॉलपासून काही अंतरावर हे पाडकाम करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे पाडकामाचा हा मुहूर्त आरामाची जागा बांधायला आहे की पुरावे गाडायला आहेत असा सवाल आता डॉक्टर आणि विरोधी पक्षांकडून करण्यात येतोय. त्यामुळे एकंदरीतच कोलकाता महिला डॉक्टर हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर येते.
अनेक आरोप केले जात आहेत. आता सीबीआय या प्रकरणाचा तपास करत असल्यामुळं या प्रकरणात अजून कोणते नवीन खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.